इन्फिनिटी ट्रेड्स घोटाळ्याची नवी माहिती समोर, पाचशे एजंट, एकोणचाळीस आरोपी, अहिल्यानगरमधील शासकीय कर्मचारी आणि अधिकारीही समाविष्ट. इन्फिनिटी बीकॉन ट्रेड्स यासह इतर कंपन्यांनी एजंट नेमून त्यांच्यामार्फत गुंतवणूक वाढवली. गुंतवणुकीवर एजंटांना कमिशन मिळाले असून अशा पाचशे एजंटांची यादी पोलिसांच्या हाती लागली आहे. यात एकोणचाळीस आरोपी निष्पन्न झालेत. यासह अनेक मोठी धक्कादायक माहिती पोलिसांनी तपासात निष्पन्न केली आहे. या घोटाळ्याचा तपास आर्थिक गुन्हे शाखेमार्फत करण्यात येत असून कंपन्यांशी संबंधित असलेल्या एकोणचाळीस आरोपींची नावे तपासात निष्पन्न झाली आहे. फसवणुकीचा हा आकडा पाचशे कोटींच्या घरात आहे. या कंपन्यांनी गुंतवणुकीसाठी शासकीय कार्यालयांवर लक्ष केंद्रित केले होते. या कंपन्यांमध्ये शासकीय कर्मचाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात गुंतवणूक केली असून अनेक शासकीय कर्मचारी या कंपन्यांचे एजंट झाले होते. यातील मुख्य आरोपी नवनाथ अवताडे याने सिस्पे नावाने पहिली कंपनी स्थापन केली होती. या कंपनीने गुंतवणूकदारांना परतावाही दिला. यातून अवताडे यांचा अधिकाऱ्यांशी संपर्क वाढला. त्यानंतर त्याने व अगस्त मिश्रा यांनी वेगवेगळ्या कंपन्या स्थापन करत गुंतवणूक वाढवली. या कंपन्यांमध्ये अधिकाऱ्यांनी अवताडे यांच्या सांगण्यावरून कोट्यावधींची गुंतवणूक केली. यात जिल्ह्यातून बदलून गेलेल्या काही अधिकाऱ्यांचा समावेश असल्याची चर्चा आहे. आता या सर्वांची चौकशी केली जाणार असून कंपन्यांतून कमिशन रूपाने गैरलाभ घेतलेल्या सर्वांवर कारवाई केली जाणार असल्याचे पोलिसांनी सांगितले.